नमस्कार मंडळी, आज आपण अखोजी स्पेशल पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी सांजोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याचबरोबर Vidarbha आणि खानदेश जवळजवळच आहेत, जसे काही दोघं सख्खे भाऊ. तर खानदेशात सांजोरी प्रसिद्ध आहे आणि विदर्भात कानोले, तर ते सुद्धा मी या व्हिडिओत दाखवणार आहे. परंतु रेसिपी मी आधी टाकलेली आहे, त्यामुळे रेसिपी दाखवली नाही. परंतु जर तुम्हाला कानोल्याची रेसिपी बघायची असेल तर आय बटनवर क्लिक करा, तर ती रेसिपी तुमच्यासमोर येईल, ती रेसिपी तुम्ही सहज बघू शकाल. तर सांजोरी बनवायला आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, जाड रवा घेतलेला आहे. त्यानंतर पाऊण वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं मस्त लाल होईपर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घ्यायचे आहेत, एक चमचा चारोळी घ्यायची आहे, तसेच 3 ते 4 हिरवी वेलचीसुद्धा लागणार आहे. तीळ आणि चारोळी 1 मिनिट आपल्याला भाजायची. त्यानंतर यामध्ये 1 चमचा खसखससुद्धा टाकायची आहे. आता हे सर्व मिश्रण परत एखादा मिनिट भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी रवा, पाऊण वाटी सुकं खोबरं, त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर 1 वाटी गुळाला अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर तुम्ही गूळ थोडासा कमीसुद्धा करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार थोडासा वाढवूसुद्धा शकता. तसं बघितलं तर 1 वाटी रव्याला पाऊण वाटीच गूळ घेतात, परंतु आपल्या चवीनुसार, आपल्या स्वादानुसार आपण गूळ, तिखट, मीठ हे जे साहित्य आहे ते कमी जास्त करतो. तर आता आपण गुळाचं फक्त पाणी बनवलेलं आहे, पाक केलेला नाही. म्हणजेच गूळ वितळेपर्यंत गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. नंतर पाणी पूर्ण थंड करा आणि रव्यामध्ये टाका. प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. नीट आपण मिक्स केलेलं आहे. त्यावरती झाकण ठेवून आता हे रात्रभर मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. ज्यावेळी आपण सांजोऱ्या तयार करणार आहोत त्याच्या अर्धा पाऊण तास आधी पीठ मळून घ्यायचं आहे. 200 ग्रॅम मी मैदा घेतलेला आहे, त्यासाठी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 2 मोठे चमचे तूप टाकलेलं आहे. तर तुम्ही तूप थंडही टाकू शकता किंवा गरम करूनही टाकू शकता. त्यानंतर हे सर्व साहित्य टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तूप इतपत टाकायचं आहे की याचा गोळा तयार झाला पाहिजे. हातामध्ये दाबून अशाप्रमाणे आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. Vidarbha आणि खानदेशामध्ये अखोजी या सणाला खूप महत्त्व आहे. काही ठिकाणी याला आखाजी म्हणतात, म्हणजेच अक्षय तृतीया. या सणाला खानदेशात दिवाळी इतकंच महत्त्व आहे. खानदेशात तर काय, विदर्भात सुद्धा दिवाळी इतकं महत्त्व आहे. आखाजी हा सण सर्वांसाठी बंधनमुक्तीचा सण मानला जातो. सासरी गेलेल्या लेकी या दिवशी आवर्जून माहेरी येतात. या दिवशी आमरस, पुरणपोळी, वेगवेगळ्या प्रकारचं जेवण याचा बेत असतो.
त्याचबरोबर सांजोऱ्याही बनवले जातात आणि कानोलेही बनवले जातात. याचबरोबर जे जे आपण उन्हाळी वाळवणीचे पदार्थ बनवले आहेत तेही या दिवशी आवर्जून बनवले जातात, तळले जातात आणि त्याचा नैवेद्य आपल्या पूर्वजांना दाखवला जातो, तूप जाळले जाते. तर बघा, आपलं पीठ मस्त भिजवून झालेलं आहे. आता हे आपण 15 ते 20 मिनिट मुरायला ठेवलेलं. 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर परत हा उंडा आपल्याला 2 ते 3 मिनिट मस्त चुरून घ्यायचा आहे, म्हणजेच मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आणखी परत छोटा उंडा घ्यायचा आहे, त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. तर तुम्ही एकदम 10-15 गोळे तयार करा, त्याचे गोल गोल पेढ्यासारखे भाग करा आणि याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवा. म्हणजे आपल्याला जेवढ्या सांजोऱ्या बनवायच्या, जेवढ्या साईजच्या बनवायच्या त्यानुसार पुऱ्या बनवा. म्हणजे सांजोऱ्या आपण पटापट बनवू शकतो. ही खूप सोपी पद्धत आहे. नाहीतर 1-2 पुरी लाटणार, तुम्ही सांजोरी बनवणार, परत पुरी लाटणार. तर तुम्ही अशा प्रकारे एकसारखे गोळे करून ठेवा, त्याच्या पुऱ्या बनवून ठेवा आणि नंतर पटापट सांजोऱ्या तयार करा. तर बघा, मी 10 पुऱ्या बनवून ठेवलेल्या आहे. आता आपलं सारणसुद्धा खूप मस्त झालेलं आहे, अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर सांजोऱ्यामध्ये किती सारण भरायचं आहे त्यानुसार तुम्ही सारण भरा. पुरीला कडेने पाणी लावा, त्यानंतर त्याच साईजची वरून दुसरी पुरी ठेवा आणि पूर्ण कडेने दाब द्या, जेणेकरून तळताना ही पुरी उलणार नाही, सुटणार नाही आणि त्यातील जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. सांजोरी मस्त नक्षीदार दिसण्यासाठी फिरकीचा चमचा घ्या आणि ते कडेने मस्त कापून घ्या, जेणेकरून आपली सांजोरी मस्त नक्षीदार तयार होईल. तर बघा, सांजोरी खूप छान तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व सांजोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. हे ठेवायला खाली कॉटनचा कपडा घ्या, त्याच्यावरती सांजोरी ठेवा, परत त्याच्यावर दुसरा कपडा ठेवा, जेणेकरून सांजोऱ्या सुकणार नाही. कधी कधी सांजोऱ्या किंवा कानोले सुकतात आणि त्याला तळा जातो, तर त्यासाठी मस्त खालून आणि वरून मस्त कॉटनचा कपडा ठेवायचा. आता परत मी दुसरीसुद्धा करून दाखवलेली आहे. सर्व सांजोऱ्या करून झाल्यानंतर सांजोऱ्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. काही कानोलेसुद्धा मी बनवलेले आहे. तर विदर्भामध्ये कानोले खूप प्रसिद्ध आहे. काही भागात त्याला करंजी म्हणत असतील, परंतु आमच्या भागात कानोले बोलतात. तर हे गुळाचे आणि साखरेचे केले जातात. तर अशा प्रकारे हे कानोले केले जातात. तर काही कानोले तयार आहेत आणि काही सांजोरीसुद्धा तयार आहे. तर हे आता आपण तळून बघू. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आपल्या चॅनलवरती मी नेहमी अपलोड करीत असते. तर तुम्हाला या अशा रेसिपीची आवड असेल, ती बघायची इच्छा असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, म्हणजेच बेलचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. सांजोऱ्या मस्त तळून तयार झालेले आहेत. तर काही कानोलेसुद्धा आता आपण तळणार आहोत.
आणि या रेसिपीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. जर तुम्ही मैदा भिजवला आणि तुम्हाला तुमचं पीठ आहे ते थोडंसं पातळ झालं तर मग आता वेळेवर काय करायचं, आपल्या घरामध्ये मैदा नाही तर अशा वेळेस तुम्ही गव्हाचं पीठ एखाद्या कॉटनच्या कपड्याने, मलमलच्या कपड्याने जो एकदम पातळ असतो, ओढणी आपली, त्याने तुम्ही वसगाळ करून घ्या. तर ते पीठ तुम्ही मैद्यामध्ये टाकू शकता, तुमच्या पिठामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही पुरी लाटतानाही त्याचा वापर करू शकता. दुसरी गोष्ट, जर तुमची करंजी किंवा तुमचे सांजोऱ्या थोड्याफार फुटल्या किंवा त्याला तडा गेला तर अशा वेळेस मैदा किंवा जे आपण वस्त्रगाळ करून पीठ घेतलेलं आहे तर ते तुम्ही थोडंसं ओलं करायचं आहे, त्याची पेस्ट तयार करायची आहे. ज्या ज्या ठिकाणी आपल्या करंजीला किंवा कानोलीला तडा गेलेले आहेत तिथे ते लावायचं आहे, जेणेकरून यातील सारण बाहेर येणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपण सारण बनवलं आणि जर तुम्हाला सारण फिक्कं वाटत असेल तर त्यामध्ये 1 ते 2 चमचा पिठी साखर बारीक करून मिक्स करा. तर बघा मस्त सांजोऱ्या आणि कानोले तयार झालेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.